मोताळा तालुका के जयपुर गांव में भारी मात्रा में अवैध शराब बिक्री हो रही है। जयपुर गांव की आबादी साढ़े तीन से चार हजार है और गांव में सभी जाति धर्म के लोग रहते हैं। अवैध शराब बिक्री पिछले कुछ सालों से चल रही है। सरपंच व सचिव से काफी बार चर्चा के बाद भी शराब बिक्री पर कोई कार्रवाई नहीं हुई। पुलिस प्रशासन भी इस कार्रवाई को अनदेखा कर रही है, इसीलिए नागरिक तहसील कार्यालय के सामने आमरण अनशन पर बैठे हैं।
आणि सर्व महिलांचं कसं दुःख या दारूमुळे त्या काय वेदना करतात आणि त्याच्यासोबत मी राहते, त्यांचं दुःख माझा बघवत नाही, म्हणून आपले सारंगधर सातव यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याला माझं सहमत आहे आणि योग योग्य गावासाठी, गावाच्या हितासाठी हा निर्णय आणि आमच्या महिलांचं दुःख दूर करण्यासाठी त्यांनी जो हा निर्णय घेतलेला आहे, म्हणून त्यांना माझा आणि माझ्या महिलांचा आणि आमचे आमचे उपस्थित असलेले सर्व युवा मंडळ आणि.
आज जे मोताळा तालुक्यात तहसील समोर दारूबंदी, जयपूर दारूबंदी अवैध प्रकरणाबद्दल जे आमरण उपोषण केलेलं आहे, तर आमचे मेन स्वतः सारंगभाऊ सातव आणि तसेच माझ्या महिला माझ्या पाठीमागे बसलेल्याच आहे आणि समोर माझे दादा लोक आणि आमचे टी व्ही रिपोर्टर दा साहेब मेढे साहेब यांना विनंती करण्यात येते की जयपूरमधील अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे आणि बचत गटातल्या प्रत्येक काही बचत गटातून काही महिलांचे जे दारूमुळे व्यसनाधीनात व्यसनाधीनतामुळे जे काही घराचं बेघर काही झालेले आहे आणि जो महिलांना त्रास आहे तो भरपूर जणांनी मला महिलांनी मला येऊन सांगितला. परंतु मागे तीन वर्षापूर्वी हे निवेदन मी केलेलं होतं आणि महिला बचत गटाच्या माध्यमातूनच केलं होतं. तसंच त्या निवेदनामध्ये मला काही सहकार्य भेटलं नाही, पण आजच्या रोजी मला तरी असं वाटतं की बा पोलीस तक्रारमध्ये पोलीस तक्रार केलेली आहे आणि आजच्या रोजी मी स्वतः नायब आमचे ते तहसीलदार आहे डॉक्टर डॉक्टर गौरी भगत यांनाही आम्ही सारंगभाऊ सातव आणि महिला मंडळाने भेट दिली आणि त्यांना सांगितलं की आम्ही दारू अवैध जयपूर येथे बंद झाली पाहिजे अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि तुमच्या शब्दाला मान देऊन आम्ही आज रोजी तहसील समोर आमरण उपोषणाला बसायला बसायला पाहिजे आणि बसलो आहे.